नमस्कार मित्रांनो, Yashaswi Suyash & Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग 20 मध्ये आपण पाहणार आहे. डान्स फेस्टिवल अंधारात धडक साडीत घड्याळमध्ये अडकली तो व्यक्ती. अमयने सांगितले सगळे तिच्यासोबत झालं होतं. म्हणजे त्या रात्री माझी धडक झाली ती व्यक्ती हे होते, ती स्वतःचीच म्हणाली आणि खूप मोठा धक्का बसला तिला. I know तुला असं वाटले की मी हे सगळं आता सांगत आहे, पण प्राजक्ता मी तुझा विचार सतत करत राहिलो. तुझ्याबद्दल वाटणाऱ्या भावना या हळूहळू मला कळाल्या आणि येस, तू भेटल्यानंतर जाणवलं की I like you, I love you, Amay म्हणाला आणि प्राजक्ता थक्क होऊन त्याला पाहत होती. तिच्या नजरेतले भाव अमय जाणून घेत होता. तिच्या रडून लाल झालेल्या डोळ्यातून अश्रू होते. आनंदाश्रू आहेत की नक्की हे तो पाहत होता. प्राजक्ताला तर अजूनही विश्वास होत नव्हता. कुठे अमय आणि ती कुठे? सध्या परिस्थिती अशी होती की तिला त्या शब्दांनी शहारू न येता उलट कीव येत होती स्वतःची. प्राजक्ता, तिच्या हातावर हात ठेवत अमयने तिला भानावर आणले. तिने झटकन स्वतःचा हात काढून घेतला आणि दार उघडून बाहेर आली. अमयही लगेच उतरला. दूरवर कोणी नव्हते. तिला भीतीही वाटत होती. सतत नजर इकडे तिकडे भिरभिरत होती. कदाचित कोणी मदतीला येईल. काय झालं, तू अँसर नाही दिले? तिच्या समोर उभं राहून तो म्हणाला. प्राजक्ताला आता या प्रसंगी शांत राहायचं होतं. तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. बोलायचं होतं खूप अमयला, पण शब्दही बाहेर येईना भीतीने. प्राजक्ता, तिच्या फोनच्या आवाजाने अमयने बोलणे टाळले. हा आई. प्राजक्ता कुठे तू? येथे खूप मोठे डॉक्टर आलेत. बाबांना ओटीत नेत आहेत. तू कुठे आहे बाळा? आणि बिलचं काय? अगं यांनी एवढे मोठे डॉक्टर बोलवले, जवळपास 5-6 लोक आहेत. मला काही कळेना बाई, तू कुठे आहेस? शोभाने सांगताच प्राजक्ताचे डोळे मोठे करून अमयला पाहत होती. अर्ध्या तासात त्याने सर्व जमवले आणि लगेच ऑपरेशनही होणार होतं. हा आई, ते कार्ड दुसरं आणलं होतं, मी घरी आले. येते लवकरच. कशीबशी थाप तिने मारली होती. बरं ये बाई लवकर. आई आले लगे, निघालेच घरून. ती पुन्हा गाडीत येऊन बसली, कारण दूरपर्यंत कुणीच नव्हतं. साधा ॲटो टॅक्सीही नाही. त्यामुळे अमय सोबत जाण्यावाचून पर्याय नव्हता. अमय अजूनही एकटक पाहत होता तिला. बाबांना ऑपरेशनसाठी नेत आहेत. माझी आई घाबरली आहे. मला हॉस्पिटलमध्ये जायचं लवकरात लवकर. समोर नजर ठेवत थोडं गंभीरपणे ती म्हणाली. शीट! त्याला पुन्हा जाणीव झाली की आता पण आपण घाई केली कन्फेस करायला. तो ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. एक दीर्घ श्वास घेत तिच्याकडे वळला. प्राजक्ता प्रचंड घाबरलेली पण दाखवत नव्हती. हाताच्या तळाला घाम फुटला होता तिच्या. I am sorry, पण खरंच माझ्या फिलिंग्स खऱ्या आहेत तुझ्यासाठी. मी सतत तुझा विचार करत असतो. प्राजक्ता, प्लीज तू काहीतरी बोल. अमय म्हणाला. फिलिंग्स? ती खिन्नी हसत होती स्वतःशी. मला हॉस्पिटलमध्ये सोडा प्लीज. बाबांची काळजी वाटते. रडवलेल्या आवाजात ती म्हणाली. तिचे अश्रू त्याला सहन नाही झाले. अमयने काही न बोलता गाडी सुरू केली आणि हॉस्पिटलच्या दिशेने घेतली. पूर्ण प्रवासात दोघेही एकमेकांशी बोलले नाहीत. हॉस्पिटलच्या आवारात येताच तिने त्याच्याकडे न पाहता दार उघडून बाहेर येऊन पुन्हा दार जोरात बंद केले. जरा जास्तच जोरात लागलं दार, कारण ती नाही म्हटलं तरी अमयची फेवरेट कार होती. कोट्यावधीच्या कारला हळूवारपणे हाताळणारा अमय आणि संतापात त्या कारवर राग काढणारी प्राजक्ता. डेंजर आहे ही, पण गोड आहे. Nice choice Amay. पाठीमागून प्राजक्ताला जाताना पाहत तो स्वतःच्याच निवडीवर खुश झाला. प्राजक्ता आली तेव्हा तिची आई देवळाजवळ हात जोडून उभी होती. तिने येत आईला धीर दिला. रोहित आला होता लवकरच. गाडी पार्क करून अमयही आला पटकन. काही सिरियस आहे का? त्याने रोहितला विचारले. No sir. Angioplasty करत आहेत. लवकरच रिकव्हरी होईल. सर, कोण आहेत हे? आपल्या बॉसने कोणासाठी एवढे एफर्ट्स घेतलेले त्याने सर्वात पहिल्यांदा पाहिले होते. तो उत्सुकतेने म्हणाला. अमयने थोडं थंड नजरेने त्याला पाहिले, पण तेवढ्यात रोहितला प्राजक्ता येताना दिसली. सर, तुमच्या गालात मारणारी मुलगी. तो पटकन म्हणाला. तसं आपण काय बोललो हे समजताच आपल्या तोंडावर हात ठेवायला भीतीने डोळे मोठे झाले. अमय रागात त्याला पाहायला लागला. अर्थात तो प्रसंग कितीही नाही म्हटला तरी विसरायला होत नव्हता. सॉरी सर, त्याने केविलवाणे म्हटले. Rohit, they are family. Best रेस्टॉरंटमधून food arrange कर आणि येथल्या डॉक्टरांशी बोलून पेशंटसाठी स्पेशल मेलबॉय अरेंज कर, जो नेहमी सोबत असेल. रिमेंबर, कोणाला कळता कामा नये. अमय म्हणाला. Okay sir. Amay आजोबांशी बोलायला गेला. प्राजक्ताने एक नजर त्याला पाहिलं आणि नजर फिरवून घेतली.
भीती वाटत होती त्याची सध्यातरी. पण वेळ आणि परिस्थिती वेगळी असल्याने तिने भीती चेहऱ्यावर दिसू दिली नाही. आजोबा ठीक होतील ते. अमय धीर देत म्हणाला. काय माहीत बेटा, चांगला योग जुळून आला होता. कुठून तो व्हिडिओ मिळाला मुलाच्या लोकांना आणि त्यांनी नाही ते आरोप केलेत प्राजक्ता आणि तिच्या परिवारावर की विचारू नकोस. आजोबा आणि अमय थोडे बाजूला होते तेव्हा बोलत होते. व्हिडिओ? अमयने विचारले. हो रे, प्राजक्ताच्या ट्युशनसमोर वाद झाला. तो कसला व्हिडिओ आहे ज्यांनी स्थळ आणलं. त्यांनी प्राजक्ताबद्दल मुलाच्या लोकांना तिच्याबद्दल जे सांगितले ते खरं न होता भलतंच काही निघाले असे मुलाकडचे म्हणणे. आजकाल ते व्हिडिओ बनवून फेमस होणे असा प्रकार घडत आहे. तर त्यांना अशी मुलगी नको होती जी असं काही करते. तर त्यांनी भास्करवर आरोप केले की मुली शिकवते हे खोटं सांगितले वगैरे. सोन्यासारखी पोर आहे रे प्राजक्ता, तिच्याबद्दल कोणी बदनामी फैलवली काही कळत नाही. बघा ना काही मिनिटांच्या त्या क्लिपने आमच्या प्राजक्तावर किती संकट ओढवले. आपल्यामुळे तिला आणि तिच्या परिवाराला सहन करावं लागलं यासाठी तो स्वतःलाच माफ करू शकत नव्हता. सर, एक प्रॉब्लेम झाला आहे. तो विचारत असताना रोहित धापा टाकत तेथे आला. हे हे काय झालं? Let's enjoy the party. सीमा बाहेर येत म्हणाली. पण तिला काही बोलू न देता ओढत पार्टीच्या हॉलच्या गॅलरीमध्ये घेऊन आली.
स्नेहा
सीमा आणि स्नेहा त्यांच्या कॉमन मैत्रिणीच्या बर्थडे पार्टीला आले होते. पण सीमा एन्जॉय करत असताना स्नेहाला येऊन तिला घेत बाहेर आली. हे सिस्टर, काय झाले? सीमाने विचारले. तिला अजून नाचायचं होतं. ताई, हे बघ. सीमा समोर स्नेहाने व्हिडिओ प्ले केला. सीमा तो व्हिडिओ पाहत होती. अमयचा व्हिडिओ व्हायरल झालेला आणि त्याच्यावर खूप सारे व्ह्यू पण पाहून ती चकित झाली. So what? Video तर आहे.
असेल काही प्रमोशन शूट वगैरे. सीमा म्हणाली.
नाही, तो प्रमोशन शूट वाटत नाही आहे. सी the expression अमयचे रिअल आहेत. आणि ही मुलगी कोण आहे जिचा बचाव अमय करत आहे? स्नेहा रागात म्हणाली. हे चिल अगं, हे स्ट्रॅटेजी आहे फिल्म करायची. आताच फिल्म रिलीज झाली त्याकरिता अमय काहीतरी प्रमोशन ॲक्ट करत असेल. सीमा तिला समजावत म्हणाली.
नाही ताई.
मला तर काही वेगळंच वाटत आहे. स्नेहा म्हणाली. Okay okay, cool down. काय झाले स्नेहा इतकं चिडायला? ताई, तुला कळत कसे नाही? अमय माझ्यात अजिबात इंटरेस्ट घेत नाही. यामुळे माझं स्वप्न अपूर्ण राहून जाईल. I don't to be Mrs अमय सुलताने. ताई, मला आता विषयच अमय सुलताने म्हणून मिरवायचा आहे. आणि हे माझं ड्रीम आहे जे मी अमयला पहिल्यापासून पूर्ण करण्याचा अट्टहास केला आहे. तू काही प्रयत्न करत नाही मग मला काहीतरी करावे लागेल. स्नेहा चिडून म्हणाली. सीमा आणि स्नेहा त्यांच्या वडिलांच्या एकुलत्या एक मुली होत्या. किती केले तरी सीमाला स्नेहाची काळजी वाटत होती आणि तिला सुलताने फॅमिलीमध्ये तिचं वर्चस्व जर गाजवायचं असेल तर स्नेहालाच आपल्या घरामध्ये सून म्हणून आणावे भाग होते. कारण स्नेहाला ग्लॅम हवा होता, तिच्यासाठी पोझिशन मॅटर करत नव्हती. सीमाने सुहानाच्या चेहऱ्याला ओंजळीत घेतले. मी आहे ना, काळजी नको करूस. हा व्हिडिओ असं समज हुकमाचा एक्का आहे तुझ्या आणि अमयच्या लग्नाचा. आता बघ या व्हिडिओच्या आधारे मी कसं तुला आता अमयच्या आयुष्यामध्ये आणते. सीमा खुश होत हसत म्हणाली. म्हणजे तू काय करणार आहेस? ते मी आता नाही करणार वेळ आहे. तू फक्त मी जे करेल तू बघशील. कारण माझ्या बहिणीला मी वाजत गाजत आणेल आमच्या घरात. सीमा म्हणाली तसं स्नेहा ने हसत तिला मिठी मारली. बहिणीच्या सुखाचा वापर सीमा स्वतःच्या फायद्यासाठी करणार होती. त्याचवेळी हॉस्पिटलमध्येच टेन्शनचं वातावरण होतं. फायर एक्झिटच्या येथून रोहित अमयला घेऊन आला होता. त्याला प्राजक्ताजवळ थांबायचं होतं पण कुठल्यातरी राजकारणी व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मीडिया आली आणि मीडियाने त्याची गाडी लगेच ओळखली. काही मीडिया कर्मचारी सगळ्या फ्लोअरवर त्याला शोधत होते. अमय सुलताने हॉस्पिटलमध्ये आला का? ब्रेकिंग न्यूज मिळेल या आशेने मीडियातले काही लोक शोधाशोध करत होते. रोहितला ते कळताच तो पटकन अमयला तेथून घेऊन जाण्यासाठी आला. प्राजक्ताला बाय न म्हणता आला त्यामुळे त्याला वाईट वाटत होतं. पण वेळ तशी नव्हती उगीच आपल्यामुळे आणखी काही विपरीत घडायला नको. तेथून निघून गेला. घरी येऊन तो पटकन राग पंचिंग बॅगवर काढत होता. तसेच रोहितला सांगून हॉस्पिटलमध्ये सगळी व्यवस्था त्याने करायला लावली होती. इन्क्लुडिंग बिल सगळे बिल त्याने पेड केले होते. त्याला असं वाटत होतं की आपल्यामुळेच तिच्या वडिलांची तब्येत खराब झाली. मध्ये 2-3 दिवस गेले. भास्कररावांची तब्येत छान होती. डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट ओके आहेत पण सक्तीचा आराम करण्यासाठी त्यांना सांगून घरी नेण्यासाठी परमिशन दिली. प्राजक्ता आणि शोभा त्यांना घेऊन घरी आल्या. अचानक तब्येत खराब झाली तर पाहुणे ये जाय चालू होती. जितके लोक तितक्या गोष्टी असं झालं होतं. काय झालं? कसं झालं? अचानक झालं का?
अशा चौकशी होऊ लागल्या. त्यामध्ये त्याचा आराम काही होत नव्हता. पण भास्कर कसल्यातरी सत्तेत चिंतित होता. अहो, काय झाले? चेहरा असा का वाटतोय? काळजी का करत आहात? सगळं ठीक आहे आता? एक दिवस रात्री शोभाने भास्कररावांना विचारले. बघ ना गं, आपल्या मुलीच्या आयुष्यात असं लिहायचं होतं. आजपर्यंत ताठमानेने जगणारा मी लोकांच्या प्रश्नांची कशी उत्तरे देऊ याचाच विचार करत आहे. भास्करराव म्हणाले. अहो, पण यात आपल्या मुलीची काही चूक नाही आहे. तुम्ही तिला दोष देऊ नका. शोभा, मी म्हणत नाही आहे या प्राजक्ताची चूक आहे. चूक कोणाची असो, आपल्या घरी स्थळ आलं पण आपल्या मुलीला नकार मिळाला. ही कुठल्या बापासाठी लाजिरवाणी गोष्ट असते. अहो, तुम्हाला एवढा त्रास झाला तर तुम्ही प्राजक्ताचा तरी विचार करा ना. एका मुलीसाठी सुद्धा लग्न ही आयुष्यातली खूप सुखकारक गोष्ट असते. तिच्या आयुष्यात अशा काही घटना लिहिल्या त्याला तरी कोण काय करेल? चुकी दुसऱ्याची पण भोग आपल्या मुलीला भोगावे लागले ना. हे जो कोणी असेल ना ज्यांनी माझ्या मुलीची बदनामी केली त्याला मी असं सोडणार नाही. भास्करराव चिडत म्हणाले. त्याचवेळी प्राजक्ता बाहेर उभी राहून आईबाबांचं संभाषण ऐकत होती. औषधाची वेळ झाली म्हणून ती खाली आली तर आईबाबांच्या रूममधला आवाज तिला ऐकू आला. तिच्या वडिलांना अजूनही तिची काळजी वाटत आहे हे ऐकून तिला कसंतरी झालं. स्वतःच्याच डोळ्यातले अश्रू कसेबसे लपवत औषधी तेथे ठेवत ती पळत स्वतःच्या रूममध्ये आली आणि दार बंद केलं. हुंदक्याचा आवाज न येऊ देता ती रडत होती. आधीच प्रणयकडून मिळालेल्या प्रेमात अपयश आणि आता हे यामुळे फार कोलमडून गेली होती. I like you. I really like you very much. अमयचे शब्द तिच्या कानात त्या वेळेस सुईसारखे टोचत होते. ती दाराला टेकून तशीच बसलेली असताना अचानक तिच्या फोनची रिंग वाजली. नंबर अनोळखी होता. तिला काही कळाले नाही कोणाचा आहे. तिने तर तसाच वाजू दिला. पण पुन्हा तो नंबरवरून पुन्हा पुन्हा फोन आला. तिने फोन हातात घेतला. असेल काही कामाचा म्हणून तिने फोन उचलला. हॅलो, हळूवार आवाजात ती म्हणाली. हॅलो प्राजक्ता, कशी आहेस? काय झाले? कोण बोलतंय? तिने अजून ओळखलं नव्हतं. प्राजक्ता, मी अमय बोलतोय. तू ठीक आहेस ना? तिने हॅलो म्हटलं तेव्हा जरा उदास आवाज वाटला. हॉस्पिटलमध्ये फॉर्मॅलिटीज करताना तिचा मोबाईल नंबर नमूद होता. तो रोहितच्या मदतीने त्याने मिळवला आणि खूप हिंमत करून इतके दिवस वाट पाहून शेवटी त्याने आज तिला फोन लावला.
काय माहीत खूप संयम ठेवला स्वतःवर. पण आज तिच्याशी बोलावं वाटलं त्याला. आणि तिचा असा आवाज ऐकून मन सैरभैर झाले त्याचं. तिच्या हातातून फोन गळून पडला. अमय बोलतोय हे वाक्य ऐकून "Hello hello hello Prajakta, are you there?" पडलेल्या फोनमधून तिला आवाज येत होता. पण मनातल्या भावना अनावर झाल्या आणि चिडून तिने तो फोन उचलला कानाला लावला.
Yes, I am here Mister Amay Sultane. इकडे प्राजक्ताचा आवाज ऐकून त्याच्या काळजाला ठंडक मिळाली. प्राजक्ता मी एक मिनिट मिस्टर सुलताने. तिने त्याला काही बोलू न देता स्वतःच बोलायला लागली आणि जसजसं ती बोलत होती इकडे अमयची पकड मोबाईलवर घट्ट होत होती. तिचं बोलणं ऐकून त्याला खूप राग आला. प्राजक्ताने फोन बंद केला आणि त्याने जोरात तो फोन बेडरूममधल्या काचेवर फेकला. सगळीकडे काच पसरल्या. पण त्या विखुरलेल्या काचेच्या तुकड्यात चिडलेल्या अमयचं एक वेगळंच रूप पाहायला मिळाले. प्राजक्ता काय म्हणाली असेल? येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.